अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत मिसिंग व हरवलेले विविध कंपन्यांचे 7 मोबाईल हस्तगत करण्यात कोपरगाव तालुका पोलिसांना यश आले आहे. सदरचे ते 7 मोबाईल कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या हस्ते मूळ मालकांना आज ते परत देण्यात आले आहे. मिसिंग झालेले मोबाईल परत मिळाल्याने मोबाईल मालकांनी कोपरगाव तालुका पोलिसांच्या कामगिरीबाबत समाधान व्यक्त करत तालुका पोलिसांचे आभार मानले आहे. सदरची कौतुकास्पद कामगिरी पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष ममने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळी, उपपोलीस निरीक्षक दिलीप पगार, police constable Amol Dhanwat, cyber सेलचे पोलीस नाईक सचिन धनाड यांनी केली आहे. याबाबत पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी अधिक माहिती दिली आहे.
रेझिंग डेच्या अनुषंगानं जो सप्ताह साजरा करण्यात आलेला होता, त्यामध्ये आपल्या कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांचे जे काही मोबाईल गहाळ झालेले होते, त्या अनुषंगाने त्यांचा तपास करणे कामी पोलीस स्टेशनकडील PSI पगार तसेच पोलीस शिपाई घनवट यांना सूचना देण्यात आलेल्या होत्या की असे काही मोबाईल ट्रॅकिंगवरती टाकून जे काही मोबाईल मिळतील ते आपण पोलीस स्टेशन येथे घेऊन यावे. वरील सूचनांचं पालन करत असताना कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जे श्रीरामपूर येथील सायबर सेल जे आहे आमचे मोबाईल सेल, तर तेथील कर्मचारी पोलीस शिपाई सचिन धनाड यांनी आम्हाला सदर ह्याच्यामध्ये चांगली मदत केली. त्यामुळं कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील जे काय मोबाईल गहाळ झालेले होते त्यापैकी एकूण 7 मोबाईल आपल्याला मिळून आलेले आहेत, ते आपण हस्तगत केलेले आहेत आणि आज आपण ते ज्यांचे मोबाईल गहाळ झालेले होते त्यांना आपण परत करत आहोत.
सर, मोबाईल चोरीच्या तक्रारी किती दाखल आहेत?
सन 2024मध्ये कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला एक 28 मोबाईल गहाळ झालेल्याच्या तक्रारी प्राप्त आहेत.
आरोपी किती?
याच्यामध्ये आरोपी नाही आहेत. जे समजा बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की मोबाईल आम्हाला रस्त्यावरती पडलेला मिळून आला, अशा प्रकारच्या त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण त्यांना आरोपी वगैरे केलेले नाही आहे. त्यांनी स्वखुशीने मोबाईल आपल्याकडे जमा केलेले आहेत.
जगन्नाथ. दिनांक 19 सप्टेंबर रोजी माझा विवो मोबाईल हरवला होता. तर संबंधित तक्रार मी कोपरगाव पोलीस तालुका केंद्रावरती दिली होती. तर आज बरोबर 3 ते 4 महिन्यानंतर माझा मोबाईल मला परत मिळालेला आहे. यासाठीच पोलीस निरीक्षक, तालुका पोलीस निरीक्षक श्री संदीप कोळी सर, पोलीस कॉन्स्टेबल श्री अमोल घनवट सर आणि पोलीस निरीक्षक श्री दिलीप पगार सर यांचे मी सर्व हरवलेल्या जे काही मोबाईल ज्या व्यक्तींचे हरवले आणि ते मिळाले त्यांच्यातर्फे अभिनंदन किंवा त्यांचे आभार मानतो व अशीच मदत वेळोवेळी मिळत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.